Ni <laughs>

रेडिओ एमपीएससी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज बाय स्पेक्ट्रम अकॅडमी सगळ्यांचं स्वागत मित्रांनो आपण विशेष हे सत्र ऐकत असतो या सत्रामध्ये आपण विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या किंवा अद्वितीय असं कार्य करून ठेवलंय अशा व्यक्तींची माहिती घेत असतो अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो आज आपण ग व जोशी उर्फ सार्वजनिक काका यांच्या विषयीची माहिती आपण व्यक्तिविशेष या सत्रात घेणार आहोत महाराष्ट्रातील एकोणीसाव्या शतकातील एक निष्ठावान सामाजिक कार्यकर्ते त्यांचं पूर्ण नाव गणेश वासुदेव जोशी पण सार्वजनिक काका या नावाने ते त्यांचा जन्म वासुदेव व सावित्रीबाई या दाम्पत्यापोटी सातारा येथे झाला त्यांचा जन्म नऊ एप्रिल अठराशे अठ्ठावीस साली झाला त्यांचे घराणे मूळचे कसबा संगमेश्वर रत्नागिरीचे पण चरितार्थासाठी हे घराणे देशावर येऊन सातारला स्थायिक झाले त्यांचे इंग्रजी सातवीपर्यंतचे शिक्षण सातारा या ठिकाणी झाले नोकरीच्या निमित्ताने ते पुण्यात आले अठराशे अठ्ठेचाळीस साली ते पुण्यात आले आणि न्यायालयात कारकुन म्हणून रुजू झाले अंतर्गत मतभेदांमुळे त्यांनी नोकरीचा राजीनामा अठराशे छप्पन्न साली दिला अठराशे पासष्ट मध्ये त्यांनी वकिलीची परीक्षा दिली आणि पुण्यातच ते वकिली करू लागले वकिलीच्या व्यवसायाबरोबरच त्यांनी सार्वजनिक कामात रस घेतला अल्पावधीतच त्यांना नावलौकिक मिळाला क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र घेण्यास पुण्यातील कोणीही वकील पुढे येण्यास धजेना अशावेळी त्यांनी फडक्यांचे वकीलपत्र स्वीकारण्याचे धाडस दाखविले फडक्याला जसा फासावर चढवतील तसा मलाही चढवतील यापेक्षा जास्त काही करणार नाहीत असे निर्भय उद्गार त्यांनी त्यावेळी काढले सार्वजनिक काकांच्या समाजसेवेत सार्वजनिक सभेचा त्यांनी वाहिलेला कार्यभार व वा सभेचे स्थान महत्वाचे आहे बॉम्बे असोसिएशनच्या धर्तीवर पुण्यात एप्रिल रोजी सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आली ही मार्गाने काम करणारी एक प्रमुख राजकीय संस्था होती तिचे मुख्य सूत्रधार व पहिले चिटणीस गणेश जोशी होते आणि औंध संस्थानाधिपती श्रीनिवासराव पंतप्रतिनिधी अध्यक्ष होते प्रथम या संस्थेचा उद्देश केवळ पर्वती संस्थांच्या कारभारातील गोंधळ सरकार दरबारी मांडणे एवढाच मर्यादित होता पण लवकरच संस्थेला सामाजिक व राजकीय असे व्यापक रूप प्राप्त झाले पुढे न्यायमूर्ती म गो रानडे यांच्या सहभागामुळे अठराशे एकाहत्तर साली राष्ट्रीय पातळीवर तिचे नाव झाले सभेचे राजकारण हे सनदशीर व इंग्रजांच्या मदतीनेच होणार होते जोशी आणि रानडे यांनी मिळून आर्थिक औद्योगिक आणि राजकीय स्वरूपांची अनेक कामे हातात घेतली आणि जनतेला जागृत व संघटित करण्याचे मौलिक काम केले शिवाय जनतेची गारहाणी व अडचणी सरकार दरबारी मांडण्याचे प्रयत्न या संस्थेमार्फत सार्वजनिक काकांनी केले न्यायमूर्ती रानडे यांच्याशी सल्ला मसलत करून सार्वजनिक काकांनी अठराशे बहात्तर मध्ये स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा केला लोकमान्य टिळक महात्मा गांधी यांच्या कितीतरी वर्ष अगोदर त्यांनी स्वदेशीची चळवळ सुरू केली होती बारा जानेवारी अठराशे बहात्तर रोजी त्यांनी खादी वापरण्याची शपथ घेतली व ती आयुष्यभर पाळली खादीचा वापर त्यासाठी जाणीवपूर्वक प्रचार व प्रसार करणारे सार्वजनिक काका हे पहिले द्रष्टे देशभक्त होते एवढंच नव्हे तर खादीचा पोशाख करून अठराशे सत्त्याहत्तर साली दिल्ली दरबारात ते गेले या दरबारात इंग्लंडची सम्राज्ञी विक्टोरिया हिला हिंदुस्तानची सम्राज्ञी हा किताब बहाल करण्यात येणार होता सार्वजनिक सभेने मानपत्र अर्पण करण्यासाठी सार्वजनिक काकांना प्रतिनिधी म्हणून पाठवले होते या मानपत्रात सभेने हिंदी लोकांना ब्रिटिश राष्ट्राबरोबरीचा राजकीय व सामाजिक दर्जा द्यावा तसेच स्वावलंबी बनविणारे शिक्षण व राजकीय हक्क द्यावेत अशा मागण्या नोंदविल्या होत्या याशिवाय ब्रिटिश पार्लमेंटमध्ये हिंदी जनतेचे प्रतिनिधी असावेत अशी ही मागणी एका स्वतंत्र अर्जाने केली होती त्यांनी देशी व्यापारोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना करून शाई साबण मेणबत्त्या छत्र्या इत्यादी स्वदेशी वस्तूंचे उत्पादन करण्यास प्रोत्साहन दिले त्यासाठी स्वतः आर्थिक झीज सोसली त्या मालाच्या विक्रीसाठी सहकारी तत्वावर पुणे सातारा नागपूर मुंबई सुरत आदी ठिकाणी दुकाने काढण्यास लोकांना प्रोत्साहित केले स्वदेशी वस्तूंची प्रदर्शने भरविली व्याख्याने दिली त्यांच्या या प्रयत्नांमुळे आग्रा येथे कॉटन मिल्स सुरू करण्यात आले जातीभेदाच्या अनिष्ट प्रथेला त्यांचा विरोध होता त्यांच्या पत्नी सरस्वतीबाई यांनी पुढाकार घेऊन अठराशे मध्ये पुण्यात स्त्री विचारवती या नावाची एक सामाजिक संस्था स्थापन केली या संस्थेद्वारे जातीभेद दूर करण्यासाठी हळदी कुंकू यासारखे उपक्रम आयोजित करण्यात आले या कार्यक्रमात सर्व जाती जमातीच्या स्त्रिया सामील होत असे सार्वजनिक सभेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातील बहुतेक सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीची पाहणी अठराशे त्र्याहत्तर साली केली या पाहणीतून शेतकऱ्यांच्या दारिद्र्याची माहिती प्रकाशात आली अठराशे शहात्तर ते सत्यात्तर मध्ये महाराष्ट्रात फार मोठा दुष्काळ पडला असताना त्यांनी दुष्काळ फंड उभारून दुष्काळ समित्या नेमल्या स्वस्त धान्याची दुकाने उघडली सार्वजनिक सभेने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठे सहाय्य केले तसेच सरकारने आपल्या पब्लिक वर्क्स खात्यामार्फत दुष्काळग्रस्तांसाठी कामे सुरू करावीत म्हणून लढा दिला ब्रिटिशांच्या वेळखाऊ व खर्चिक न्यायालयांना पर्याय म्हणून त्यांनी स्वदेशी लवाद न्यायालयाची कल्पना मांडली आणि त्यांच्या प्रयत्नानेच पुणे येथे त्या सुमारास लवाद न्यायालयाची स्थापना अठराशे साली करण्यात आली सार्वजनिक काकांना लोकजागृतीच्या कार्यातील वृत्तपत्रांच्या सामर्थ्याची जाणीव होती त्यांनी त्यामुळे लॉर्ड लिटनच्या अठराशे अठ्यात्तर मधील मुद्रण स्वातंत्र्यावर निर्बंध लादणाऱ्या कडाडून विरोध केला या कृतीचा निषेध करण्यासाठी इंदू प्रकाशचे संपादक जनार्दन सुंदरजी कीर्तीकर यांच्या अध्यक्षतेखाली वृत्तपत्रकारांचे एक संमेलन एकोणतीस मार्च अठराशे रोजी मुंबई येथे भरवले शिवाय कोलकाता येथील त्याच वर्षीच्या अशाच प्रकारच्या अन्य संमेलनास ते आवर्जून उपस्थित राहिले सार्वजनिक सभेच्या कार्याला त्यांनी स्थापनेपासून अखेरपर्यंत वाहून घेतले त्यामुळे सार्वजनिक सभा म्हणजे गणेश वासुदेव असे समीकरण झाले त्यांच्या या समर्पित जीवनामुळे त्यांना सार्वजनिक काका असं संबोधण्यात आलं या दगदगीच्या जीवनात त्यांना हृदयविकार जडला आणि त्यातच पुण्यात पंचवीस जुलै अठराशे अठ अठराशे ऐंशी साली सार्वजनिक काका यांचं निधन झालं तर मित्रांनो आज आपण व्यक्ती विशेष या सत्रामध्ये सार्वजनिक काका उर्फ ग वा जोशी यांची माहिती ऐकली तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे चला तर मग मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात तोपर्यंत ऐकत रहा रेडिओ एमपीएससी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी